शिवराय बादशहाच्या तावडीतून कसे सुटले? जयसिंगाच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि शिवाजी महाराज आदिलशहाच्या भेटीसाठी निघाला. तेवढ्यात निघाले आणि तिथे जाऊन पोहोचले.
निघाले.
तेवढ्यात शिवाजी महाराजांना त्यांनी दुसऱ्या रांगेमध्ये उभे केले. तेवढ्यात शिवाजी महाराज रागारागाने त्यांचे डोळे लाल झाले आणि ते तिथून निघून गेले आणि त्यांच्या राहण्याच्या जागेवर जाऊन राहिले. ती गोष्ट दिल्लीमध्ये पसरली. त्यांनी आदिलशहाच्या सैनि सैनिकांनी त्यांना पकडले आणि ते शिवाजी महाराजांनी त्यां त्यांना किती आदिलशहाला किती पत्र पाठवले, पण आद आदिलशहा मान्य करत नव्हता. एके दिवशी शिवाजी महाराजांनी सांगितले की तुम्ही मला पकडले, पण आमच्या सैन्यांना तरी पाठवा. त्यांनी ते मान्य केले आणि त्यांच्या सैन्यांना पाठवले. एके दिवशी शिवाजी महाराजांनी आजारी पडायचे ढोंग केले आणि ते म्हणाले, आम्ही मंदिरामध्ये मिठाई वाटतो. ते मिठाई वाटू लागले. मग कोणी पेटारे उघडून पाहत नव्हते. ही गोष्ट शिवाजी महाराजांना त्यांनी सांगितली. तेवढ्यात शिवाजी महाराज एके दिवशी शिवाजी महाराज एकेका पेटामध्ये बस पेटारेमध्ये बसले. शिवाजी महाराज एका पेटाऱ्यामध्ये बसले आणि संभाजीराजे एका पेटाऱ्यामध्ये बसले आणि ते दिल्लीच्या बाहेर पडले आणि तो शिवाजी महाराज झोपतो तिथे त्याने उश्या ठेवल्या आणि तिथे दोन सैनिक ठेवले. शिवाजी महाराज दिल्लीच्या बाहेर पडलेले होते. तेवढ्यात शि ते दोन सैनिक शिवाजी महाराजांचे पाय दाबत होते. हे बघून आदिलशहाच्या सैनिकांना वाटले की खरंच तिथे शिवाजी शिवाजी महाराज असेल आहे. ते मग नि तिथून निघून जाण्याचे होते. तेवढ्यात ते आदिलशहाचे सैनिक आले आणि तुम्ही कुठे चाललात असे विचारले. ते म्हणाले, आम्ही शिवाजी महाराजांना औषध आणायला चाललो. ते पण मग ते पण दिल्लीच्या बाहेर पडले आणि ते तिथून निघून गेले. जय हिंद, जय हिंद महाराष्ट्र.
अशा प्रकारे त्यांनी अशा प्रकारे त्यांनी कोणाच्या तावडीतून सुटका करून घेतली?
शिवाजी महाराज शिवाजी महाराजांनी बादशहाच्या
बादशहाच्या तावडीतून. बादशहा कुठे होता बरं तेव्हा? दिल्ली. कुठे होता?
दिल्लीमध्ये.
बादशहा दिल्लीमध्ये होता.